क्षत्रिय मराठा पतसंस्थेमार्फत तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना तात्काळ अर्थसहाय्य दिलं जाणार असल्याची ग्वाही भाजपा गटनेते व मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांनी दिली आहे. मात्र मोठ्या कर्जांसाठी आवश्यक निकष पाळले जातील, कारण मोठे कर्ज घेणारेच फसवणूक करतात, तर सामान्य जनता नेहमीच कर्जफेडीबाबत प्रामाणिक असते, असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. या सोहळ्याचं उद्घाटन रोजगार हमी योजना मंत्री नामदार भरत गोगावले यांच्या हस्ते झाले. यावेळेस माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप, पतसंस्थेचे अध्यक्ष राजेश येरुणकर तसंच विविध राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस उपस्थित मान्यवरांनी पोलादपूर व महाड तालुक्यातील तरुण तरुणींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याची गरज व्यक्त केली आहे. तर नामदार गोगावले यांनी पतसंस्थेच्या उज्ज्वल भविष्यासाठी सहकार्याचं आश्वासन दिलंय. तर संपूर्ण कार्यक्रमाला सहकार क्षेत्रातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.